नमस्कार, गुड मॉर्निंग. चला, सकाळची रुटीन चालू झालेली आहे. तर आता सकाळ सकाळ पहिली ओवीला दूध पाजून दूध प्यायलेली आहे आणि झोपलेली आहे परत. त्यानंतर आता पुढची कामं चालू झालेली आहेत. तर आता पहिले भाकरी लागते. सकाळी उठल्यानंतर पहिले भाकऱ्या करायला लागतात, कारण की उकडपिठाची भाकरी आहे आणि आज आहे बेत बिर्याणीचं, कुकरमधल्या बिर्याणीचं. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा, कशा प्रकारे कुकरमध्ये बिर्याणी केली जाणार आहे ते पण पहा आणि आजचं रुटीन कसं असणार आहे माझं ते सुद्धा पहा. पहा, इथे ओवी झोपलेली आहे परत. सकाळचे पहा, इथे पक्षी आमच्या इथे उडत आवाज मस्त असं येतोय, येत असेल तुम्हाला. आणि ऊन पडल्यामुळे इकडे कपडे सगळीकडे वाळत टाकलेले दिसत आहेत तुम्हाला विंडोमध्ये, कारण खूपच पाऊस होता. त्या पावसामुळे कपडेसुद्धा वाळत नाही. सगळ्या खिडक्यांमध्ये पहा कपडे टाकून दिलेले आहेत. चला आता भाकरी करून घेते. इथं उकडपिठाची भाकरी पहा, मस्त अशी उकडपिठाची भाकरीची तयारी चालू होती. आणि सकाळच्या भाकऱ्या लागतात, भाकरी नाही तर चपाती. आता आज आहे मंगळवार, त्यामुळे भाकरी आहे. आणि स्पेशल जर तुम्हाला भाकरीची रेसिपी पाहिजे असेल ना, तर तुम्हाला आगरी स्मिता किचनवरती जाऊन नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि साईडची बेल आयकॉनसुद्धा दाबून घ्या, म्हणजे तुम्हाला तिथे रेसिपीज नवीन नवीन मिळतील माझ्या. तुमच्याकडे पाऊस पडतोय का? आमच्याकडे तर खूप पाऊस पडतोय. आज जरा ऊन पडलेलं आहे, नॉर्मली बरं वाटते पण. आणि उद्या आहे एकादशी, त्यामुळे असं वातावरण मस्त वाटतं एकदम. आणि एकादशी स्पेशल मी आजच म्हणजे अपलोड केलेली आहे आगरी स्मिता किचनवरती. तुम्हाला जर पाहिजे असेल तर आंबोळी, उपवासाची आंबोळी कशी बनवायची, बटाट्याची उसळ कशी बनवायची आहे त्याची रेसिपी अपलोड केलेली आहे. तर नक्की तुम्ही आगरी स्मिता किचनवरती जाऊन पाहून घ्या. आणि रेसिपी जर आवडल्या तर नक्की चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा हां. आणि ह्या चॅनलला सुद्धा अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ह्या काव्य ओवी ब्लॉग्सला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. माझ्या ह्याच्यावरती बरेचसे लग्नाचे व्हिडिओ, बाहेरचे, घरातले, रुटीनचे सगळे व्हिडिओ येत असतात. तुम्हाला आवडतात का? पण हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, शेवटला खूप ट्विस्ट असतात.
तुम्ही उठल्यानंतर सकाळ सकाळ काय करता? आमच्याकडे तरी मला सकाळी उठल्यानंतर पहिले ओवी उठलेली असली तर तिचं दूध प्यायला द्यायला लागतं, नंतर परत तिला झोपवायला लागतं. नाहीतर ती जर जागी असेल तर मग मला परत काम करता करून देत नाही. काम करून देत नाही म्हणजे मध्ये मध्ये मी करते मी करते म्हणून करते. त्याच्यात ती झोपली की कामं पटापटा आवरतात. ह्या आहेत आमच्या उकडपिठाच्या भाकरी, आगरी स्पेशल. तुम्ही कधी भाताची भाकरी केलेली आहे? आमच्या आगरी पद्धतीमध्ये भाताची भाकरी म्हणजे जो शिळं भात राहिलेलं असतं त्याचं भाताची भाकरी केली जाते. जर थोडं कमी जास्त म्हणजे पीठ नसेल आपल्याकडे तर भाताची भाकरीने मग भाकरीसुद्धा वाढते ना. मग भाताची भाकरी आज बनवते. इथे पीठ राहिलेलं आहे, एवढ्याशा पिठामध्ये भाताची भाकरी मस्तपैकी बनवते. हे बघा, भात शिळा भात आहे हा, त्या भातापासून मस्त अशी भाताची भाकरी बनवते. भाताच्या भाकरी करताना काय करायचं आहे, फक्त राहिलेलं थोडंसं उकडपिठाचं पीठ असतं, थोडंसं अगदी एवढंसं असलं तरी चालेल, ते चुत्ते घ्यायचे. भात राहिलेला शिळा भात आहे तो घ्यायचा, त्या पिठामध्ये मिक्स चांगलं करायचं. तुम्हाला जर का सहजगत्या अशी भाकरी जमत नसेल ना तर तुम्ही मिक्सरला लावायची, म्हणजे भात असतो ना शिजलेला भात, तो मिक्सरला लावायचा, तो सुद्धा बारीक बारीक तुकड्यांमध्ये मग होईल. आणि मग त्या पिठामध्ये थोड्याशा पिठामध्ये मिक्स करायचा आणि थोडंसं सुकं पीठ वरून टाकायचं म्हणजे तांदळाचं, आणि मळून मळून छानपैकी आपल्या भाकरीसारखं करून घ्यायचं. ही बा मस्त अगरी पद्धतीची अगदीच तवा भरून उकडपिठाची भाकरी, पाण्यावरची भाकरी आहे. भाकऱ्या केलेल्या आहेत 8-9. त्याच्यानंतर आता ही उकडपिठाची भाकरीचीच भात ह्याची तांदळाची भाकरी आहे. हा बघा, जसं आपण त्या भाकरीचा गोळा तयार केला तसं ह्या भाताच्या भाकरीचा सुद्धा गोळा तयार करून घेतलेला आहे.
ही बघा, ही झालेली आहे भाताची भाकरी तयार, शिळ्या भाताची भाकरी. अशा पद्धतीने मस्त अशी भाताची भाकरी करून तयार घ्यायची आणि मस्त त्याच्यावरती जर तुम्ही मच्छी खाणारे असल्यात ना तर वाटक्यांचा रस ओतायचा, त्याच्यावरती चुरून चुरून घ्यायची किंवा कुठलीही भाजी बरोबर किंवा मच्छीच्या रसाबरोबर मस्तपैकी भाकरी अशी चुरायची आणि ती खायची. तुम्ही एकदा नक्की करून बघा. इथं बघा मस्त भाकऱ्या तयार झालेल्या आहेत आणि ही आहे आपली भाताची भाकरी. आता इथं भाकरी तर होते आणि आज मला बनवणार आहे मस्त अशी मटन बिर्याणी. मटन बिर्याणी म्हणजे आणला होता अर्धा किलो मटन, त्यातलं मटन काय मी खात नाही, काव्यसुद्धा थोडाच खातो, ओवी तर लहान आहे आणि हे सुद्धा मटन जास्त खात म्हणजे मच्छीच कुठल्या प्रकारची जास्त प्रकार जास्त खाणं नसतं, त्यामुळे मटनसुद्धा तसं मग कमी म्हणजे प्रमाणात करते. तर मग आता इथे मी अर्धा किलो मटणातून मी काढून हा पाव किलो मटण घेतलेला आहे आणि त्याला ना मस्त वगैरे मॅग्रेट करून घेतलेला आहे. मॅग्रेट कसं केलं ते सुद्धा दाखवणार, पण आता इथं मॅग्रेट करून घेतलेलं आहे आणि आता इथं आपल्याला त्यासाठी तर बासमती तांदूळ पाहिजेच ना. मग आता इथे बासमती तांदूळ अगोदर अर्धा तास भिजत टाकायला लागतात. इथं मी 1.5 वाटीच फक्त घेते, जास्त नको. आणि हे तांदूळ आहेत ते मस्तपैकी अशी बिर्याणीसाठी भिजवून घेते. कपड्यांची मशीन चालू आहे माझी. मशीन सकाळ सकाळ लवकर लावलेली आहे. अर्धे कपडे लावलेत मशीनला, वहिनी आल्यानंतर मग बाकीचे कपडे धुवून घेतील. वातावरण परत पावसाचं झालेलं आहे, तर पाऊस नाही येईल तर बरं आहे, थोडंसं कपडे वाळले पाहिजेत. आणि तुम्हाला नवीन झाडं जी थोडीशी झाडं लावली आहेत ती दाखवते तुम्हाला. ही बघा इथे कुंड्या आणल्यात, कोरफड पेन आणले, कोरफड खोकल्यासाठी चांगला असतो. इथे अळूच्या वड्यांची पानांची म्हणजे झाडं लावली आहेत आणि कढीपत्ता लावले, त्याची सगळी पानं अशी सगळी गळलेली आहेत. आणि इथे मोगऱ्याची सुद्धा झाडं थोडीशी हे केलेली आहेत मी. हा छोटासा माझा गार्डन आहे. आणि आता इथे अजून मी कुंड्या आणून ठेवलेल्या आहेत, पण त्या लावायचे आहेत, झाडं आणायची आहेत त्याच्यासाठी. बघा भाताची भाकरी अजून तयार होते, झालेली नाहीये. चांगली अशी कडक करून घ्यायची, मस्त अशी भाकरी होते ही.
ओ साजूक तूप टाकू? जास्त नाही टाकू, जरासं टाकतो. हवामान खाता चुकतोय.
महिना.
माऊबाई आली आमच्या. औ काय झाला? काय नको म्हणू का हवे? थांब देते. हो, सासूबाईने ही गोदडी दिली आहे शिवून, ती मस्त अशी धुतली आणि ऊन पडले म्हणून टेरेसवरती आलेली आहे. ओवी बघा लगेच उठलेली आहे. आणि इथे आम्ही टेरेसवरती कपडे वाळत टाकायला आलो, कारण की एवढी जाड गोदडी खाली वाळणार नाही. हाय करा, हाय. ही बघा, ही सासूबाईने गोदडी आत्ता शिवून दिली मस्त अशी. तर उन्हामध्ये मस्त वाळून घेते जरा. ऊन मस्तच पडलंय पहा, किती दिवसांनी उन्हाचं चेहरा पाहायला मिळालाय ना म्हण्या. तिथे एक आंबा आहे म्हण्या. चल चला खाली चला, ऊन लागतोय भरपूर. आता कपडे वाळत टाकून झालेले आहेत आणि ओवी आणि मी चाललेली आहे खाली, कारण बिर्याणी चालू आहे. बिर्याणीचं तिथे कुकरला लावून आलेली आहे. पहा मस्त अशी आपली बिर्याणी तयार झालेली आहे. ही कुकरमधली बिर्याणी आहे आणि एकदम मस्त तयार, लगेचच्या लगेच तयार होते. इतर बिर्याणीसारखी पण चव येतेच, पण तयार व्हायला सुद्धा वेळ लागत नाही.